खूप छान एक्सायटेड आहोत. आता बाकी परिवारातले बाकी सदस्य पण येतील, तर खूप एक्सायटेड आहोत त्यांना भेटण्यासाठी. आत्ताच आम्हाला तीन दिवस झाले शूट सुरू होऊन आमचं, अं, त्यामुळे अं, इतकं काही बोलता येणार नाही, पण मी आता इतकंच सांगेन की कम्फर्ट लेवल सुरुवातीपासून असणं खूप गरजेचं असतं आणि I think कारण त्याच्यावरतीच, कारण दिवसभर सीन्स करायचे असतात आणि ते पण बारा बारा तास एकत्र असतो, अं, तर अं, ती कम्फर्ट लेवल हळूहळू डेव्हलप होईल आणि आम्ही सीनवर सीन करत राहू आणि शिकत राहू एक एकमेकांकडून.
एक या अ, मी पण हेच म्हणेन की अ, कमी वेळात अ, जो कम्फर्ट लेवल आता निर्माण झालाय तोच अजून वाढत जाईल हळूहळू पुढे आणि सीन्समध्ये अजून तो जास्त दिसत जाईल आणि एक- एकमेकांकडनं शिकता येईल काय काय गोष्टी, अ, जसं जसं वेळ मिळेल तसं. So really looking forward to it. आणि स्टार प्रवाहाने ही संधी दिली आम्हाला, त्यात अजून थोडासा एक वेळ काढून अ, हे सगळे सेलिब्रेशन सगळ्यांबरोबर करण्याची, त्यामुळे इथेही छान मजा येते आम्हाला सगळ्यांना.
आठवण म्हणजे लहानपणीचीच आहे माझ्याकडे, कारण अं, आत्ता सगळेच आपापल्या जागी आहेत. अं, लहानपणी तेच सगळ्यांच्या घरी जाऊन अं, तिळगुळ वाटणं, दिवसभर पतंग उडवणं, तर ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज करत राहायच्या. अं, यामध्ये मस्ती करायची, कारण कोणाच्याही घरी जाता यायचं आणि खास करून वर्गात जी मुलगी आवडायची त्यांच्या घरी जाण्याचा एक फ्री पास असायचा. अं, तर हे सगळे ऍक्टिव्हिटीज आणि सगळ्यांना भेटणं, असंच मजा करायचो आम्ही.
हो, म्हणजे मला आठवत आहे लहानपणापासून छान छान कपडे घालायचे, संध्याकाळ झाली की सगळ्यांना अ, शेजारी तिळगुळ वाटायचं, घरात मोठ्यांना तिळगुळ द्यायचे, त्यांच्याकडनं घ्यायचे. मग तो जो डबा जो असतो तो अख्खा भरला, म्हणजे तो रिकामा करून परत भरला पाहिजे. मग माझ्याकडे ही वडी आली, माझ्याकडे हा लाडू आला, हे असं मैत्रिणींमध्ये गप्पा मारायच्या. So it was a very fun time.
काही नाही, मजा करा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आमच्यावर असंच प्रेम करत राहा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.